आपण मीठ आणि हळद लावणार आहोत या चिकनला. लावून दे मग टाकते. याला पाणी सुटूस्त आपण म्हणजे पाणी मिठाचं पाणी सुटलेलं आहे तेला मिठाचं, तुम्ही पाहू शकता. आता तोपर्यंत मी त्या गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं होऊन देऊन मग थोडं पाणी घालून आपण हे शिजायला घालणार आहोत. आणि तोपर्यंत लगेच मी मसाला काढलेला आहे ताटामध्ये, तो लगेच मी भाजून घेणार आहे आणि भाजून घेतल्याच्या नंतर लगेच मिक्सर करणार आहे. आज मी फुटाणे किंवा हे भाजकी डाळ न घालता आज मी येसूर घालणार आहे भाजीला. तर मी येसराची भाजी करणार आहे काळ्या मसाल्यातली की चिकनची. तर बघा तुम्ही आता हे पहा, मी कांदाही भाजून तळून घेतलेला आहे, खोबऱ्याचा खीस पण भाजलेला आहे आणि कोथिंबीर लसूणही मी तळून घेतलेला आहे आणि अद्रक. एवढा मसाला काढलेला आहे, बाकीचा आपण वाटण केल्याच्या नंतर घालणार आहोत. पाहू शकता आपलं कशा प्रकारे चिकन झालेलं आहे, खूप छान झालेलं आहे, शिजलेलं आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता किती छान असं झालेलं आहे. आता आपण कांदा लसूण घालणार आहोत. कांदा आणि खोबरं, कांदा आणि खोबरं याची पेस्ट घालणार आहोत आपण आता. तुम्ही पाहू शकता. पाहू शकता अशा प्रकारे आपलं झालेलं आहे. आता मसाला चांगला शिजलेला आहे. आता आपल्याला याच्यात दुसरे मसाले घालायचे आहेत. आपण हा तरी यायचा मसाला आहे, हा पण घरचाच आहे. हा फक्त तरीसाठी वापरतात. तो पण घरचाच. आपल्याला चिकन मसाला घालायचा आहे.
आता आपल्याला शिजवलेलं चिकन घालायचं आहे याच्यामध्ये. तुम्ही पाहू शकता कसा सुंदर असा कलर आलेला आहे. आता मी गॅसवर गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आता हे गरम पाणी घालायचं. आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढं आपण घालू शकता. आणि नंतर मग थोडासा येसूर घालणार आहे, कारण येसूर घालणार आहे थोडा. हे पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. फायनली आपली भाजी एकदम सुंदर झालेली आहे, तुम्ही पाहू शकता.